शहरातील अनधिकृत बांधकामे, हुक्का पार्लर, अनैतिक धंदे याच्या तक्रारी आणि त्याविरोधात आवाज उठवणारे कार्यसम्राट भाजप यांच्या कार्यालयाच्या बाजूलाच बिनदिक्कत सलून आणि स्पाच्या नावाखाली सुरू असलेल्या देह व्यापाराचा पर्दाफाश नौपाडा पोलिसांनी छापेमारी करत शुक्रवारी संध्याकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास केला. पोलिसांनी शमा फॅमिली ब्युटी आणि स्पाच्या कॅशियर आणि दोन पीडित महिला अशा तीन महिलांना ताब्यात घेतले. नौपाडा पोलीस ठाण्यात पीठा अंतर्गत कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक विद्या पाटील यांनी दिली. नौपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तीन पेट्रोल पंपाजवळ असलेल्या भाजप आमदार संजय केळकर यांच्या कार्यालयाच्या बाजूला सूत्रबद्ध पद्धतीने स्पा आणि सलूनच्या नावाखाली अनैतिक धंदा सुरू असल्याची माहिती नौपाडा पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक विद्या पाटील यांना मिळाली होती. त्यानुसार पोलीस पथकाने बोगस ग्राहक पाठवून शुक्रवारी संध्याकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास छापेमारी केली. तेव्हा सदर ठिकाणी सलून सुरू असतानाच देह व्यापाराचा व्यवसायही सुरू होता. पोलिसांनी या छापेमारीत बोगस ग्राहक पाठवण्यात आले होते. या स्पामध्ये बेडचीही व्यवस्था असल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले. नौपाडा पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक विद्या पाटील यांनी छापेमारी करीत बोगस ग्राहक, कॅश काउंटरवरील महिला आणि दोन बालित यांना ताब्यात घेतले आहे. ताब्यात घेतलेल्या तिघांवर नौपाडा पोलीस ठाण्यात पीटा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याची माहिती महिला पोलीस निरीक्षक विद्या पाटील यांनी दिली.
अशी गोपनीय गुप्त माहितीदारांकडून माहिती मिळाली होती की शमा ब्युटी पार्लर अँड सलूनमध्ये अ, अवैध वेश्या व्यवसाय चालतो अशी माहिती मिळाली होती. तर त्या संदर्भात आम्ही आज रेड केली आणि आम्हाला एक बळीत महिला आणि अ, दोन बाकी स्टाफ याशिवाय आम्ही जो बोगस कस्टमर हा पुढे पाठवला होता, तर या सगळ्यांना आम्ही पकडलं, ताब्यात घेतलं बळीत महिलेला अ, आणि कारवाई केली. आमची पिठाची कारवाई आहे.
ठाण्यामध्ये असे अजून एक प्रकार आहेत, त्यासाठी काय तुमचं आव्हान असणार आहे किंवा कसं पुढचं कारवाई असणार आहे?
आम्ही लक्ष ठेवून आहोत. असे आम्हाला माहिती मिळाली, आम्ही लगेच रेड करणार. आणि अजून
किती जणांना अटक केली आहे त्याच्यामध्ये? ताब्यात घेतले? किती जण ताब्यात घेतले?
अ, एक मॅनेजर जी आहे कॅशियर ती ताब्यात घेतली आणि बाकी बळीत महिला आहेत, दोघी बळीत महिला आहेत, त्यांना ताब्यात घेतलं.
Thank you.
Thank you.
नाही, निश्चितपणे स्पाच्या नावाखाली अशा प्रकारचं गैर कारभार चालत असतो. हुक्का पार्लर असेल तोही अनधिकृत असतो. स्पाच्या नावाखाली अशा प्रकारचे धंदे चालणं हेही बेकायदेशीर आणि अधिकृत अनधिकृत आहे. आणि या विषयावर वेळोवेळी पोलीस खात्याला मी सातत्याने सांगत आलेलो आहे. पण या कारवाईचं मी निश्चितपणे स्वागत करेन. आणि एक पोलिसांनी सुद्धा एक ड्राईव्ह काढण्याची गरज आहे की या शहरामध्ये अशा प्रकारे जर गैर चालत असेल तर त्याच्यावर अशा पद्धतीने रेड टाकून बंदी आणण्याची देखील गरज आहे.